Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मोहम्मद पैगंबर साहब यांची बदनामी करणाऱ्या महंत रामगिरी महाराज यांना तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी गेल्या सात दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथील दोन मुस्लिम युवक मोहम्मद यासीन व याकूब शेख हे उपोषणाला बसले असून या उपोषणकर्त्यांची दादासाहेब शेळके यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन संबंधित उपोषणकर्त्यांसोबत संबंधित विषयासंदर्भात चर्चा केली असून यावेळी मार्गदर्शनही केले आहे. यावेळी भीम टायगर सेनेच्या वतीने उपोषणकर्त्यास जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. तसेच महंत रामगिरी महाराज त्यास लवकर अटक केली नाही तर भीम टायगर सेना रस्त्यावर उतरेल असा गंभीर इशारा दादासाहेब शेळके यांनी यावेळी मार्गदर्शन करताना दिला आहे. यावेळी नगरसेवक शाकेर पठाण, भीम टायगर सेनेचे भीम टायगर विद्यार्थी जिल्हाप्रमुख विशाल भालेराव, मुस्ताक कुरेशी, भीम टायगर विद्यार्थी सेना तालुकाध्यक्ष सुबोध वाडवे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.